हे बघा किती छान असं रसरशीत असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे आणि अगदी मऊ फोडी आहे, तुम्हाला बघूनच लक्षात येत असतील. मी तुम्हाला एक ती तोडून पण दाखवते. आणि मला सांगायचं आहे की जरी इडली म्हणजे जाड सालीचे जरी लिंब असतील तरीसुद्धा शिजायला थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो, पण जाड सालीच्या लिंबाचं सुद्धा असंच मऊ फोडींचं लिंबाचं लोणचं तयार होतं. तर आता हे लिंबाचं लोणचं कसं करायचं ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. अशी छान अशी पिवळी रसरशीत लिंब बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज लिंबाचं लोणचं करून दाखवणार आहे. आता लिंबाच्या लोणच्यामध्ये नवीन काय आहे असं तुम्हाला वाटेल, पण हे जे मी लिंबाचं लोणचं करणार आहे तर ते अजिबात त्याच्या ज्या फोडी आहेत हे मी फोडीचं करणार आहे. याच्या आधी मी लिंबाचा ठेचा, लिंबाचं क्रश लोणचं ह्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण आज मी फोडींचं लोणचं करून दाखवणार आहे. कारण मी हल्ली आता बघितले बऱ्याच ठिकाणी आपण जेव्हा विकत आणतो किंवा कुणाच्याही घरी जरी आपण लिंबाचं लोणचं बघितलं तरी त्याच्या लिंबाच्या ज्या फोडी असतात तर त्या अशा चिवट झालेल्या असतात. तर ते चिवट कशामुळे होतात तेही आपण बघणार आहे आणि ते चिवट न होता आपण लिंबाचं लोणचं कसं करायचं ते आपण आज बघणार आहे. तर अशी छान पिवळी रसरशीत लिंब घ्यायची आणि शक्यतो लिंब आदल्या दिवशी धुवून ठेवायची, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात ओलसर ओलावा राहत नाही. लिंब स्वच्छ धुवायची, त्याच्यानंतर ती स्वच्छ कोरडी करायची आणि मग पंख्याखाली वगैरे किंवा अशी एक दिवस बाहेरच सुकत ठेवायची, म्हणजे मग त्याच्यातलं पाणी जे आहे तर ते सगळं निघून जातं. आता तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या आहेत तर त्या आकाराच्या फोडी तुम्ही करू शकता. लिंबाचं लोणचं करताना शक्यतो लोखंडी किंवा पोलादी वेळीवर लिंब चिरू नयेत, स्टीलच्या वेळीवर किंवा स्टीलच्या सुरीवरच लिंब चिरायची. शक्यतो बिया ह्याच्या काढून टाकायच्या. आता पण मला असं आठवतं की बिया जरी त्याच्यामध्ये राहिल्या तरी सुद्धा खूप काही त्याच्यामुळे कडू वगैरे होत नाही. सुरुवातीला ते कडू लागतं, पण जेव्हा लिंबाचं लोणचं मुरतं तर तेव्हा बिया जरी असल्या तरी सुद्धा त्या कडू लागत नाही. अर्थात लिंबाच्या बिया काढल्याला चांगल्याच आहेत, त्याच्यामुळे शक्य तेवढ्या मी लिंबाच्या बिया काढून घेणार आहे. तर आता ही सगळी लिंब मी चिरून घेते आणि मग त्याच्यानंतर पुढची कृती तुम्हाला दाखवते. सगळी लिंब चिरून झालेली आहे, शक्य तितक्या बिया पण मी काढून टाकलेल्या आहेत. आता ही लिंब आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायची आहेत. कुकरमध्ये उकडताना स्वच्छ स्टीलचा डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही लिंब घालायची. डब्याला घट्ट झाकण लावायचं आणि कुकरमध्ये आता हा डबा आपल्याला ठेवायचा आहे. कुकरमध्ये घालताना खूप पाणी घालायचं नाही, थोडं पाणी घालायचं, म्हणजे साधारण एक पाव भाग डब्याचा बुडेल. आता हा उभट डबा आहे त्याच्यामुळे पाव भाग बुडेल एवढं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. जास्त पाणी जर घातलं तर ते पाणी वाफेचं लिंबाच्या फोडींमध्ये जाऊ शकतं आणि मग कदाचित लोणचं खराब होऊ शकतं. पण खराब होऊ नये म्हणून काय करते ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता ह्याचं आपण झाकण लावूया आणि ह्याच्या कमीत कमी 8 ते 10 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मी शिट्ट्या करत नाही तर त्याच्यामुळे मी प्रेशर आल्यानंतर 20 ते 25 मिनिटं बारीक गॅसवर ठेवणार आहे. तुम्ही शिट्ट्या केल्या तर 8 ते 10 शिट्ट्या करा आणि त्याच्यानंतर सुद्धा चेक करायचं की लिंब उकडली गेली आहेत का नाही. जर उकडली नसतील तर अजून 2-3 शिट्ट्या करायच्या, कारण आत्ता जर लिंबाचं साल मऊ झालं नाही तर ते नंतर मऊ होत नाही. तर आता कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आणि कुकर गार झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. 20 मिनिटं बारीक मी गॅसवर ठेवलं होतं आणि आता हा डबा मी उघडते. काळजीपूर्वक उघडायचा, शक्यतो झाकणातलं पाणी खाली पडू द्यायचं नाही. गरम आहे झाकण. तुम्ही गार झाल्यावर सुद्धा डब्याचं झाकण काढलं तरी सुद्धा चालेल. तर आता ह्या फोडी मऊ झाल्यात का नाही त्याआधी आपण बघून घेऊया. कुकरमधून डबा बाहेर काढूया म्हणजे लवकर गार होईल. हे जे लोणचं आहे तर हे मी आता पूर्णपणे, म्हणजे लोणचं नाही, आपण ज्या लिंबाच्या फोडी वाफवून घेतल्या होत्या त्या पूर्णपणे गार झालेल्या आहे. त्याच्यानंतर मी चेक पण करून बघितलं, हे बघा अगदी छान मऊ शिजलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर मिसळायची आहे. तर ही पाव किलो लिंब होती तर मी ही पाव किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार थोडी कमी हवी असेल साखर तर कमी पण घेऊ शकता, पण एवढी साखर बरोबर होते. आता ही जी ह्या लिंबाच्या फोडी आणि साखर आपण एकत्र करून ठेवूया. लक्षात ठेवा, फोडी पूर्णपणे गार होऊ द्यायच्या, नाहीतर मग ह्या फोडी चिवट होतात, कडक होतात आणि मग त्या चवीला अजिबात चांगल्या लागत नाहीत. जेव्हा फोडी पूर्णपणे गार होतात आणि मग आपण त्याच्यामध्ये साखर मिसळतो तेव्हा ह्या फोडी जशा मऊ आत्ता आहेत तर त्या तशाच राहतात. आता ह्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गूळ पण घालू शकता, पण पावसाळ्याचे दिवस आहे, कदाचित गुळाला एखाद्या वेळेला वास असतो किंवा फंगस वगैरे असतं, तर शक्यतो पावसाळ्याच्या दिवसात तरी हे लिंबाचं लोणचं करताना साखरच घाला असं मी तुम्हाला सुचवीन, पण तुम्ही गूळ घातला तरी सुद्धा चालेल. हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे तर त्याच्यामुळे मी हे 1.5 चमचा घालतीये. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे फार तिखट नाहीये त्याच्यामुळे एवढं घातलं तरी सुद्धा चालेल. आणि आता याच्यामध्ये आपण घालूया मीठ. छोट्या चमच्याने मी साधारण एक 1.5 चमचा मीठ घालतीये. आपण चव बघून नंतर याच्यामध्ये मीठ ॲड करू शकतो. आणि एक छोटा चमचा जिऱ्याची पूड घातली आहे. ही जिरं भाजून मग मी त्याची पूड करून ठेवलेली आहे. उपवास आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण फार बाकीचे काही मसाले घालणार नाहीये. असं सुरेख छान रसरशीत असं लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये जी साखर घातली आहे तर ती विरघळली की मग हे लोणचं बाटलीत भरून ठेवायचं. आणि एक छोट्या अर्ध्या चमच्याने मी अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तर हे सगळं मिक्स करून ठेवूया. त्याच्यानंतर हे मी आता झाकून ठेवणार आहे.
साधारण हे बघा, फक्त 24 तास झालेले आहेत आणि हे असं छान रसरशीत मस्त लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला त्याची फोड पण तोडून दाखवते. इतकं मस्त मुरलंय अगदी, अजिबात फोडी चिवट होत नाहीत. हे बघा, अगदी सहज ही फोड तुटतीये. त्याच्यानंतर पाक पण छान घट्ट झालाय. मी पाक म्हणजे गॅसवर पण ठेवलं नाहीये. तुमची जर साखर जाड असेल तर विरघळायला थोडासा कमी जास्त वेळ लागू शकतो, पण हे 24 तासात असं मस्त लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.